नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे syngenta कंपनीच्या मका पीक पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये मित्रांनो मकाबद्दल संपूर्ण माहिती दिली गेलेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर याच्यामध्ये शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढून देणारी व्हरायटीची माहिती आहे. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सिंजेंटाचं NK 6802 आणि इतर वाण जिबाऊ भाऊंनी लावलेलं आहे. तर आपण आता इथं काय करणार आहेत, आपल्या सिंजेंटाच्या NK 6802 या वाणाचे आपण 1000 दाणे घेणार आहेत. किती? 1000 दाणे. आणि इतर वाणाचे किती घेणार आहेत आपण? 1000 दाणे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की साहेब हजारच दाणे का बरं? आता आपल्याकडे एक पद्धत काय की आपण काय करतो, एक तर भांड्याला भांडं किंवा साहेब एक पातेल्याला म्हणजे एक बोगण्याला एक बोगणं असे आपण दाणे घेत असतो. परंतु भारताबाहेर जो पण मका हा निर्यात होत असतो तो जात असतो आपल्या कशावर? टेस्ट वेटनुसार. आता टेस्ट वेट हे कशाला म्हणतात? जर तुम्ही 1000 दाणे जर आपल्या कंपनीचे घेतले म्हणजे सिंजेंटाचे NK 6802 चे घेतले आणि इतर वाणाचे जर तुम्ही 1000 दाण्यांचं वजन केलं तर तुम्हाला 1000 दाण्यांमध्ये इथं आपल्या 6802 आणि इतर वाणाचं किती वजन येणार ते आपण इथं जाणून घेऊया. आता इथं यांनी ठेवलं का काटा?
हे होता इथं मोडलेले आणि किती ग्राम?
वजन काटा कुठे?
शेतकरी बंधूंनो,
452 ते हे 515 आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आपण NK 6802 या वाणाचे आपण किती दाणे घेतलेले?
1000.
1000 दाणे. आणि इतर वाणाचे आपण किती घेतलेले? 1000 दाणे घेतलेले, बरोबर आहे. आता या 1000 1000 दाण्यांचं जर बघितलं तर आपल्या कधी पण अगोदर आपण काय करूया, इतर वाणाचं वजन करूया. ठीक आहे, इतर वाणाचं वजन आलेलं आहे 452 आणि इतर वाणाचं किती, आपलं NK 6802 या वाणाचं किती आलं?
452. 515.
515.
63 ग्रॅम.
म्हणजे दोघांमध्ये 1000 ग्राम मध्ये वजनाचा किती फरक येतोय?
63 ग्रॅम.
63 ग्रामचा. हे किती दाण्यांमध्ये?
1000
1000 दाण्यांमध्ये. जर आपण सरासरी जर एक विचार केला तर इथेच आपला 1 ते 2 ते 3 क्विंटलचा उत्पन्नाचा फरक हा तुम्हाला दिसून येतोय. परंतु आपण बाकीचे जे वैशिष्ट्य आहेत ते पण आपण अगोदर जाणून घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला इथं प्रात्यक्षिक म्हणून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर NK 6802 चे आपण किती कंच टाकलेले आहेत?
10.
10. आणि इतर वाणाचे किती टाकलेले आहेत?
10.
10. कोणीही शेतकरी येऊन तुम्ही बघू शकता की 10-10 कंच आहेत का नाही. कोणीतरी शेतकरी मध्ये यायचं,
एक जण
येऊन बघा, बघा तुम्ही बघा कोणतं आहे ते.
बघा तुम्ही आहेत का नाही, कोणी मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आहे. 10 10.
आता तुमच्या समोर हे जे 10-10 कंच टाकलेले आहेत, तुम्ही जर बघितलं तर वजन जास्त कोणाचं आहे? आपल्या NK 6802 या वाणाचं.
NK 6802.
परंतु आपण याच्यातून समजा 2 कणीस जरी काढून घेतले बरोबर आहे. तर आपली सरासरी ही येते. म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्वाचं मार्केटमध्ये विकायला काय जायचंय? वजन.
वजन.
बऱ्याच शेतकऱ्यांचा एक समज काय असतो की साहेब आम्हाला मका चपटा पाहिजे, दाना हे पाहिजे ते पाहिजे, परंतु आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे?
वजन.
वजन. तर तुम्ही इथं बघू शकता की दोघी कणसांमध्ये किती फरक दिसतोय तुम्हाला, दोन कणसांचा. म्हणजे जे तुम्हाला आम्ही दाखवलं की जो 60 ग्रामचा फरक येतोय तो तुम्हाला इथं निदर्शनास आला आहे, बरोबर आहे? सगळे मान्य आहे सगळ्यांना? तर आता आपण NK 6802 या वाहनाचं जे दुसरं वैशिष्ट्य आहे ते आपण इथं जाणून घेऊया. 02 या वाहनाचं जे दुसरं आणि प्रमुख वैशिष्ट्य आहे ते म्हणजे टोकापर्यंत भरलेली एक समान आकाराची कणस, बरोबर आहे. तुम्ही जर बघितलं आपण बांधापासून किती मध्ये 100 फूट आहोत, बरोबर आहे. आणि हा आपण काय एक आणि दोन कणीस सोडलेलं नाहीये. तुम्ही इथं कोणतंही कणीस बघू शकतात, कोणतंही कणीस तुम्हाला टोकापर्यंत भरलेलं आणि एक समान आकाराचं भेटणार आहे, बरोबर आहे. आपल्याला एक आपल्या शेतकऱ्यांचा एक मनातला विचार काय बदलायचा आहे आपल्याला, की आपल्याला आपल्या शेतामधले मोठे मोठे कणस नाही पाहिजे, आपल्याला कोणते कणस पाहिजे? एक समान आकार. एक समान आकाराची जर कणस तुमची जास्त राहिली तर तुमची दाण्यांची संख्या ही काय होणार आहे? वाढणार आहे. आणि दाण्यांची संख्या वाढली म्हणजे तुमचं काय वाढणार आहे? वजन वाढणार आहे. वजन वाढलं म्हणजे तुमचं उत्पन्न हे वाढणार आहे. तर आपलं NK 6802 या वाहनाचं दुसरं आणि जे प्रमुख वैशिष्ट्य आहे ते कोणतं आहे? मोठी आणि एक समान आकाराची कणस आहे. तुम्हाला मान्य आहे, बरोबर आहे. आपण इथं किती मध्ये आलेलो आहे? 100 फूट. आपण बांधाचे कणस नाही बघत आहे, आपण कोणतं प्लॉटच्या मधोमध कणस बघतोय. त्यानंतर आता आपलं NK 6802 या वाहनाचं जे तिसरं वैशिष्ट्य आहे ते आता आपल्याकडे खंड हा गेलेला होता. आज 97 दिवशी जर तुम्ही बघितलं तर प्लॉट हा तुमचं पूर्णपणे रेडी आहे. कोणतंही झाड तुम्हाला आपण 100 फूट मध्ये आहोत पण आपल्याला कोणतंही झाड तुम्हाला पडलेलं दिसतंय का? नाही दिसत आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर ताटाचं कणीस हे तुम्हाला पूर्ण एक समान उंचीला हे लागलेलं दिसतंय, त्यामुळे आपल्याला कणीस तोडायलाही सोपं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या आजंग भागात जर एक विचार केला तर शेतकऱ्यांना उत्पन्नाबरोबर काय पाहिजे? चारा पाहिजे. तर तुम्ही इथं जर बघितलं तर आज रोजी जिभाऊ भाऊंचा जो प्लॉट आहे तो पूर्णपणे रेडी होऊन गेलेला आहे, कणीस रेडी आहे, बरोबर आहे. कणीस जरी रेडी झाला असेल तरी पण चारा हा तुम्हाला काय मिळतोय? हिरवा मिळतोय. म्हणजे 70 ते 80% चारा हा तुम्हाला शेवटपर्यंत हा तुम्हाला हिरवा मिळणार आहे. उत्पन्नाबरोबर आपल्याला काय मिळणार आहे? याचा चारा देखील चांगला मिळणार आहे. आता याची ताटांची उत्कृष्ट उभं राहण्याची क्षमता जी तुम्हाला इथं आम्ही सांगतोय त्याचा आपल्याला फायदा कुठं होणार आहे? जर शेवटपर्यंत तुमचं कणीस एक म्हणजे झाड हे पडलं नाही तर तुमच्या उत्पादनामध्ये नुकसान हे होणार नाही आणि हा आपल्यासाठी एक फायदाच आहे. तर आपलं NK 6802 या वाहनाचे आतापर्यंत आपण किती वैशिष्ट्य बघितली? 3. पहिलं म्हणजे कोणतं? वजनदार दाणे. दुसरं आपलं एक समान आकाराची कणस मोठी, आणि तिसरं ताटांची उत्कृष्ट उभं राहण्याची क्षमता. आता बाकी जे आहे जिभाऊ भाऊंना ह्या 1 एकर मक्यापासून इथं जिभाऊ भाऊंना किती उत्पन्न येणार आहे ते आपण आता इथं पुढे जाणून घेऊया. या तर आले सगळे आले का? जिभाऊ भाऊंना ह्या एका एकरमध्ये NK 6802 ह्या वाणाचं किती उत्पन्न येणार आहे, त्याचबरोबर जिभाऊ भाऊंनी जे आहे आपल्या शेतामध्ये दुसरं वाण देखील इथं लावलेलं आहे, इतर वाण जे आहे त्यांनी लावलेलं आहे. ते वाण आणि हे वाण दोघांमध्ये एकरी किती क्विंटलचा इथं फरक हा निघणार आहे ते आपण इथं सगळेजण बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर बघितलं, माझ्या उजव्या हाताला तुम्हाला हा काहीतरी डब्बा दिसत असेल, सांगू शकता ते काय आहे असं कोणी?
160वा भाग, एक एकरातला 160वा भाग.
नाही यार, चुकीचं येऊ राहिलं काहीतरी, काहीतरी चुकी.
5 बाय 5.
हे जे आपण केलेलं आहे आपल्या एका एकरमध्ये किती गुंठे क्षेत्र येतं?
40 40.
40.
40 गुंठे. तर आता आपण काय आहे, जिभाऊ भाऊंचा प्लॉट हा 97 दिवसाचा आहे, आपण पूर्ण प्लॉट तर काही हार्वेस्ट करू शकत नाही. तर आपण काय केलेलं आहे, एकराचा हा 160वा भाग घेतलेला आहे, म्हणजे गुंठ्याचा कितवा भाग? चौथा भाग. म्हणजे असे जर तुमचे 40 गुंठ्याचे जर तुम्ही भाग केले तर ते 4 भाग केले तर ते किती तयार होतात? 160. हा आपण भाग कितवा घेतलेला आहे? 160वा. म्हणजे हे अंतर किती झालं तुमचं? 5 बाय 5, म्हणजे स्क्वेअर मीटर मध्ये किती झालं तुमचं?
5 25
25 स्क्वेअर मीटर, बरोबर आहे. हा एरिया तुमच्या समोर आपण इथं घेतलेला आहे. आता याच्यात काही शेतकरी बंधू सांगू शकतात का याच्यात तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे?
लहान मोठे कणस आहे, ते छोटे आहेत.
ओके, अजून?
ते टोकापर्यंत भरलेले नाहीत.
बर, तर शेतकरी बंधूंनो तुम्ही जर बघितलं इथं तर जिभाऊ भाऊंच्या शेतामधले जे दोघं वाण आहेत, बरोबर आहे. जिभाऊ भाऊंनी याला पण खताचं प्रमाण सारखंच दिलेलं आहे, जिभाऊ भाऊंनी याला पण खताचं प्रमाण हे सारखंच दिलेलं आहे. परंतु तुम्ही जर बघितलं तर आपल्या NK 6802 या वाणाचं जे तुम्हाला दुसरं आणि जे प्रमुख वैशिष्ट्य सांगितलेलं आहे ते म्हणजे मोठी आणि एक समान आकाराची कणस. तुम्ही जर बघितलं तर आपल्या NK 6802 या वाणाचे ए ग्रेडमध्ये किती कणस आहेत तुम्ही जर बघितले तर 83 कणस.
83 कणस आहेत.
बी ग्रेडमध्ये किती आहेत?
40
40. आणि सी ग्रेडमध्ये किती आहेत? 9. तेच जर तुम्ही इतर वाणामध्ये जर बघितलं तर ते किती होते मयूर?
68
68. किती ए ग्रेडमध्ये किती भेटले?
68.
दोघांमध्ये तुम्हाला किती फरक दिसला? हा 83 आणि 68, 19 कंस हे तुम्हाला डायरेक्ट ए ग्रेडमध्ये हे कमी मिळत आहेत इतर वाणामध्ये, बरोबर आहे.
19 कणस.
क्षेत्र एकच आहे, लागवड सेम आहे, पाणी सारखंच दिलेलं आहे, परंतु काय चेंज आहे?
लागवड सेम आहे,
फक्त हायब्रिड म्हणजे वाण चेंज आहे.
हायब्रिड व्हरायटी.
आपलं NK 6802 हे वाण लावलंय. त्याच्यानंतर बी ग्रेडमध्ये जर बघितले तर आपले किती आहेत?
40
40. आणि इतर वाणाचे किती आलेले आहेत?
43
किती आहेत?
43
43.
43. तुम्ही मला एक सांगा, याचं उत्पन्न जास्त येईल का याचं उत्पन्न जास्त येईल?
6802.
बरोबर आहे. त्याच्यानंतर सी ग्रेड मध्ये जर तुम्ही बघितलं तर सी ग्रेड मध्ये किती कणस आहेत?
9.
9,
9. आणि इतर वाणाचे किती आलेले?
13, 15.
15.
15, म्हणजे ऑलमोस्ट ते डबल आहे.
डबल.
तर तुम्हाला शेतकरी बंधूंनो इथं दाखवण्याचा उद्देश असा आहे की जे आम्ही तुम्हाला तोंडी सांगितलं ते तुम्हाला इथं निदर्शनास आलेलं आहे, बरोबर आहे. ए ग्रेड बी ग्रेड मध्ये तुम्हाला कंस हे सरासरी तुम्हाला दिसलेले. आता आपण काय केलेलं आहे, हे जे आपण 5 बाय 5 इथं घेतलेलं आहे याच्या अनुषंगानेच आपण इथं एकरी उत्पन्न हे दादांचं काढून दाखवणार आहे. तर तुम्ही जर इथं बघितलं तर आपण वर्ग मीटर मध्ये तुम्ही एरिया किती घेतला हा?
5
5 बाय
5 बाय 5. इतर वाहनाचा बी किती घेतला आपण?
5 बाय 5.
5 बाय 5, म्हणजे तुमचा एरिया किती झाला हा?
25
25 square metre.
25 Square metre, बरोबर आहे.
square metre.
आता 25 स्क्वेअर मीटर मध्ये इथे जर तुम्ही बघितलं तर इथं आपण काय घेतलेली कणसांची संख्या, परंतु इथं जर तुम्ही झाडांची संख्या जर मोजली तर तुम्हाला ही झाडांची संख्या मिळणार आहे 135, बरोबर आहे.
संख्या.
जेवढे झाडं तेवढे कणसं राहतात का?
नाही.
नाही. तर 135 ही झाडं आहेत 5 बाय 5 मध्ये, परंतु आपल्याला कणसं किती मिळाली?
132.
132. इतर वाहनाचं जर बघितलं तर आपण एरिया किती घेतलेला आहे? तेवढाच घेतलेला आहे, 5 बाय 5 म्हणजे 25 स्क्वेअर मीटर. परंतु यांची झाडं जी होती ती होती 136 आणि आपल्याला झाडं किती मिळाली? 126. म्हणजे झाडांना न कंस लागणारी संख्या किंवा आपण जे काय म्हणतो त्यांना आपल्या वान झाडं, त्याची संख्या याच्यामध्ये जास्त आहे.
वांज वांज जास्त.
आपल्याला कणसांची संख्या ही किती मिळाली त्याची फक्त
126.
26.
126. आता <clears throat> त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे दादा, इथं जे आहे ह्या 5 बाय 5 मीटर मध्ये या कणसांचं वजन किती आलेलं आहे?
36 किलो 12 आहे.
36 किलो.
36 किलो. कोणत्या? या कणसांचं, बरोबर आहे.
68.
आणि इतर कणसांचं किती आलंय?
27.
27.
27 किलो. आता हे झाल्यानंतर सगळ्यात एक महत्वाची काय गोष्ट असते की बऱ्याच शेतकऱ्यांचं एक म्हणणं काय असतं की साहेब वजन, बरोबर आहे. आता वजन हे कसं काढावं लागतं, आपण जे आहे सेलिंग पर्सेंटेज त्याला शास्त्रीय भाषेमध्ये म्हणतात, आपल्या भाषेमध्ये म्हणतात दाण्यांची टक्केवारी.
टक्केवारी.
म्हणजे जर तुम्ही 1 किलो कणीस घेतलं तर 1 किलो कणसामध्ये दाण्यांची संख्या, दाण्यांची टक्केवारी किती आणि कणसाची टक्केवारी किती. आता 1 किलो मध्ये जर तुम्ही बघितलं, सॉरी 1 किलो मध्ये जर तुम्ही बघितलं, सॉरी हे जे आहेत हे आपले 10 कणसांचं वजन आहे.
10 काय
ओके, आपण इथं 1 किलो नाही घेतलेलं आहे, काय घेतलेलं आहे?
10.
10 कणस. 10 कणसांमध्ये जर तुम्ही बघितलं तर 75% काय मिळाली आपल्याला,
सेलिंग
सेलिंग
म्हणजे दाण्यांची टक्केवारी.
टक्केवारी, टक्केवारी
टक्केवारी.
म्हणजे हे काय झालं तुमचं सेलिंग, बरोबर आहे. आणि 25% आपल्याला काय मिळालं, लेंडऱ्याचं वजन.
वजन
त्याचबरोबर जर तुम्ही इतर वाहनांचं बघितलं तर इतर वाहनांची टक्केवारी जरी तुम्हाला इथं जास्त दिसत असली परंतु आपल्याला कणसांची संख्या काय मिळालेली आहे,
जास्त.
कमी.
कमी मिळालेली आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे काय झालं दादा, ही कणसांची वजा दाण्यांची टक्केवारी केल्यानंतर हे काय झालं,
निव्वळ
निव्वळ
धान्यांचं
वजन, दाण्याचं वजन वजन
निव्वळ दाण्यांचं
वजन.
वजन.
वजन झालं, बरोबर आहे.
त्याचं किती आलं? 27 किलो.
किलो.
किती? 27 किलो.
27 किलो.
आणि इतर वाहनाचं किती आलं?
22.
22 किलो.
22 point
22 किलो. बरोबर आहे. आता हा एकराचा कितवा भाग झाला?
160वा.
160.
160वा.
60.
160वा. तर 27 गुणीला आपल्याला काय करावं लागेल?
160
160.
बरोबर आहे. ते किती आलं?
43.
बरोबर आहे, 43 क्विंटल.
बरोबर.
क्विंटल.
आणि इतर वाहनाचा जर तुम्ही हा एकराचा कितवा भाग घेतलाय आपण?
160.
160वा. त्याचं वजन किती आलंय?
22 पॉईंट
22.65. तर इतर वाहनाचं वजन किती आलं?
36 किलो.
36 क्विंटल पर एकर. आता याच्यात जर तुम्ही आज रोजी जर आपण बघितलं तर मक्याचा बाजारभाव हा जो आहे आपल्याला 2000 रुपये माझ्या अंदाजाने चालू आहे. बरं, 1800चाच धरा तुम्ही, बरोबर आहे. 1800चा. त्याच्या अगोदर मला एक सांगा, दोघांमध्ये किती क्विंटलचा फरक आला?
7 क्विंटल जवळपास, 6.5.
7 क्विंटलचा, बरोबर आहे. आज जर तुम्ही समजा जिभाऊ भाऊंनी मक्याचे बियाण्याची किंमत बी ही सारखीच होती, खत पाणी हे सारखंच दिलेलं आहे, लागवड ही एकाच दिवशी केलेली आहे, फक्त बियाणं बदलामुळे जिभाऊ भाऊंना किती क्विंटलचा फरक पडलेला आहे? हा 7 क्विंटलचा.
7 क्विंटलचा
ठीक आहे. याच्यात आपण असं समजू की हा आपण एकराचा 160वा भाग घेतलेला आहे, याच्यात अजून एखाद क्विंटल उत्पन्न इकडे तिकडे होऊ शकतं, बरोबर आहे, कारण हा 160वा भाग आहे. तरी पण जिभाऊ भाऊंना इतर वाहनापेक्षा 6 क्विंटल उत्पन्न हे
जास्त.
जास्त मिळाले.
जास्त मिळणार आहे. आज रोजी तुम्ही 2000 रुपयाचा जरी भावाचा विचार केला तर सिंजेंटाचं NK 6802 हे वाण लावण्याने त्यांचं पैशांमध्ये फायदा किती होणार आहे?
12,000.
12,000
12,000 रुपयाचा. 12,000मध्ये एकराची तुमची खताची लागवड आणि बियाण्याचा खर्च हा निघून जातो, बरोबर आहे.
निघून जातो.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आज जे बघितलं NK 6802 ह्या वाणाबद्दल आपण जिभाऊ भाऊंच्या शेतात कार्यक्रम ठेवलेला होता आणि तुमच्या डोळ्यांसमोर आपण हा 6 क्विंटलचा फरक हा तुम्हाला दिसून येतोय, बरोबर आहे. त्याचबरोबर ह्या गोष्टी कशामुळे झाल्या तर आपल्या NK 6802 या वाणाची जी 3 प्रमुख वैशिष्ट्य आहे ती म्हणजे पहिलं कोणतं? वजनदार दाणे, दुसरं आपलं
दाणे.
मोठी
मोठी व एक समान आकाराची कणसं आणि तिसरं म्हणजे आपलं ताटांची उत्कृष्ट उभं राहण्याची क्षमता.
कंसे ताटाची उत्कृष्ट उभा राहण्याची क्षमता
या 3 गोष्टींमुळे जिभाऊ भाऊंना इतर वाणापेक्षा आपल्या NK 6802 या वाणाचं 6 क्विंटल उत्पन्न हे
जास्त.
जास्त मिळालेला आहे.
जास्त मिळालेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा वाण कसा वाटला तुम्ही तुमच्या शब्दात सांगा, तुम्ही लावाल का नाही पुढच्या वर्षी?
हो.
वाणाचं नाव काय आहे?
NK 6802.
NK 6802.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही सगळेजण इथे आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद करतो. त्याचबरोबर आज तुम्ही इथं आलेला आहात तर आपल्या गावातील अजून काही शेतकऱ्यांना NK 6802 जे शेतकरी इथं कार्यक्रमाला येऊ शकले नाही त्या शेतकऱ्यांना देखील तुम्ही आपल्या NK 6802 या वाणाबद्दल माहिती द्यावी ही तुम्हाला मी नम्र विनंती करतो.